नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सकाळ सकाळची पूजा झालेली आहे. हल्ली आपले व्हिडिओज येत नाहीत कारण मला वेळच मिळत नाही, तर प्रयत्न करत आहे मी. तर आता आम्ही चाललेलो आहे भाजी खरेदी करायला. तर आता मी व्हिडिओ एडिट करते, तर मुद्दामून कसा गोंधळ करायचं चाललं आहे ना, हे असंच होतं आहे म्हणून व्हिडिओज येत नाही आहेत. तर आता मी संध्याकाळी भाजी घेऊन आले, त्यानंतर म्हटलं थोडंसं राशन भरावं. तर राशन थोडंसं बघितलं, तर जे हवं ते घेतलं. खरं तर मी आता ते जे टेस्ट केलं ना, ते बटाट्याचे चिप्स टेस्ट केले की घेऊ की नको या विचाराने. मला यावर्षी चिप्स बनवायला वेळ मिळाला नाही आहे, चटणी बनवायला अजून वेळ मिळाला नाही, तर आता चटणी पण बनवणार आहे. त्यानंतर या दोघांचं ठरलेलं आहे की सारखं बाहेर खायचं. आणि तर आता मी घरी चाललो आहे. ह्याने शर्ट घातलाय. ए, अभ्यास करायची काही गरज नाही आहे. आता वाजलेत 12, उद्या स्कूल आहे आणि उद्या पहिला पेपर आहे.
झोप आता, चल.
आणि याने शर्ट का उलटा घातलं तू?
पण मी उद्यापासून नाही जाणार क्लासला.
क्लासला नाही जाणार आहे का?
का नाही जाणार आहेस? हम्म?
काय का नाही जाणार आहे?
किती मोठं तुझं?
नाही म्हणजे नाही.
तेच नाही म्हणजे नाही का?
का नाही का?
का?
वाय
ह्याचं उत्तर ऐकायचं.
का नाही जाणार आहे सांग लवकर.
अंशूचे टीचर पण बघतात आपले व्हिडिओ.
म्हणजे मी तुला सोडणार नाही स्कूलला. का नाही जाणार?
हां, थांबा जरा 2 मिनटं सांगतोय तो. तुम्ही त्याचा अभ्यास करताय की काय? काय करताय?
काय बनवायचं तुमचा प्रोजेक्ट?
नाही नाही, उद्या क्राफ्टचा पेपर आहे ना, त्याचा क्राफ्ट बनवतोय तो. पण शर्ट उलटच घालतो एक दिवस.
त्याला वडापाव खायचा होता.
पण स्वतंत्र माझ्यासमोर नोट विशाखा टीचर सांगत होती, तेच होते मी नाही जाणार.
कोण परेशान करते तुला?
होता तेच होते, मी
हम्म.
नाही,
सांगत होती, मी आज तेच होते नाही जाणार.
अच्छा, हा मारत होता तिला म्हणून.
विशाखाला तू मारत होता का? मग
हा, अच्छा, ह्याला जे परेशान करत होते त्यांना हा मारत होता म्हणून तिने टीचरला सांगितलं, म्हणून हा स्कूलला नाही जाणार.
कोण परेशान करत होता? विशाखानं नाव सांगितलं का परत टीचरला? पण विशाखा तुझ्या क्लासमध्ये नाहीये ना?
अच्छा, तुला कोण परेशान?
हा, मग विशाखानं कसं सांगितलं मिसला? हा,
थांबा जरा सांगू दे, थांबा.
सुटली होती तेव्हा आपण विशाखाच्या घेऊन गेलो होतो तेव्हा
अच्छा, ही व्हॅन मधली आहे का?
तेव्हा आपण सांगितलं होतं.
हो
आम्ही उद्या आहे ना त्या स्कूलमध्ये बँडमध्ये येतो, विशाखाला भेटतो, तिला सांगतो की तुझं काम, तुझं तू शिक्षण कर, माझ्या अंशवरती लक्ष ठेवू नको.
हो, हे शिकवताय वे. आयुष, गलती तुझी होती ना? तुला जे परेशान करत होते तू टीचरला सांगायचं होतं ना, तू मारत का होता?
तुला परेशान केलं.
कोण होतं नाव सांग ना परेशान करणार होतं. व्हॅन मधला होता का स्कूल मधला होता?
खाल्लं.
हा.
खाली होतं.
नाही नाही, व्हॅन मध्ये असतो का तो तुझ्या?
खाली होते. नाही.
खाली होतं.
अरे ते स्कूल व्हॅनमध्ये बसायला येतात ना खाली, त्यांना पार्किंगमध्ये बसवतात. तिथे कोणतरी त्याला परेशान करत होते.
नाही, गाडी लावतं तिथं.
अच्छा, गाडी लावतात तिथं. ओके ओके, ठीक आहे. उद्या टीचरला सांगूया आपण. ओके, अंकलला सांगा त्याच्या व्हॅनवाल्या, त्याला कोण परेशान करतायत. ओके, मग त्यासाठी स्कूलला नसतं जायचं, तू हँडल करायचं असतं ना. माझं लॉगआउट झालं नव्हतं आणि ही महामैना माझ्या मांडीवर येऊन बसली होती. आता हिला मी इकडे ठेवली तर ही रुसली. कसली भयानक आगाऊ आहे. काय ग? हां, काय झालं? हां, तिच्या कंप्लेंट असं वाटतं की कंप्लेंट करते की काय. <laughs> तर मला खरं तर सांगायचं पर्सनली तर मांजर अजिबात आवडत नाही, पण आता काय करणार, आणलंय अंशच्या पप्पांनी म्हटल्यावरती त्याची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. कारण हे छोटंसं पिल्लू आहे, 2.5 महिन्याचं, 2.5-3 महिन्याचं असेल आणि बिनाईचं पिल्लू कसं सोडू. हिला काहीतरी सांगायचं आहे असं वाटतंय मला. काय झालं? तुम्हाला दाखवते मी किती गोंडस आहे. बघू शकता ह्या महाराणी कशा आहेत, एकदम वाघाची मावशी. हो ना परी? प्रत्येक माझ्या शब्दाला उत्तर हिचं असतंच असतं. हो ना? दिसायला कसली गोंडस आहे. <laughs> हेच सांगायचं होतं की हिला भूक लागली आहे. हां, आलेच की ओरडते बाहेर येताना. तर मुलांसाठी पाणीपुरी केली होती घरच्या घरी, तर ती त्यांना मी बनवून दिली. जाऊबाईंची पण मुलं आली होती, अंश आणि अंशचे पप्पा. पण शेवटी असं झालं की मलाच राहिली नाही.
तिला काय झोपवून अभ्यास करतोय का? हम्म? ती पण बघा दिवसभर घरात नसते. परे, अय परे.
झोपून दे.
आता आले ती पण खेळून खेळून बाहेर.
पप्पा, तू झोपू दे.
हा, झोपू दे, तुझा अभ्यास कर, चल घे अभ्यासाला अंश. उद्या कुठला पेपर आहे? इंग्लिशचा पेपर आहे ना?
नाही.
इंग्लिशचाच आहे, ते कर.
हे काय?
सर्कल करायचंय. कुठलं काय ते? V for
V for
काय? You V for काय? बोल लवकर, ती चावल तुला, सोड ती ना.
आता मी तिला परेशान करून
जाऊ दे, याचा अभ्यास काय होणार नाही एवढं लवकर.
पप्पा सांग ना, V for काय?
V for violin आहे ते.
V for W for window.
हां, W for watch आहे ती, वॉच आहे वॉच.
ह्याला विंडो बोलतोय.
हां, W for watch. त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे खूप दिवस झाले आपले मिनी ब्लॉग येत नाही आहेत.
मोठे vlog येत नाही.
सॉरी, आपले मोठे ब्लॉग येत नाहीत.
काही का असं ना ब्लॉगला सुट्टी एक वेळ मी देते, पण डब्यांना सुट्टी काही मिळत नाही.
पोळी पोळी
आता अवतारावरनं कोणी कमेंट नाही कराव्या मला.
मग काय चाललंय?
पोळी
काय बनवते? बटाटा भाजी.
हा, बटाट्याची भाजी बनवते.
पोळी पोळी
कोथिंबीर पण खराब होऊन चालल्या साफ करण्याच्यामुळं,
पोळी पोळी शोर सोने
साफ करायलाच मिळत नाही. तर आपल्या मिनी व्लॉगला खूप सपोर्ट करतात, त्यासाठी खरंच खूप thank you. आणि सगळ्यांना स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज काही मला जास्त सेलिब्रेशन करायला मिळालं नाही, पुरणपोळी सकाळी केली होती तर झालं ते. आणि ज्यांना कुणाला पुण्यातून नॉनव्हेजच्या ऑर्डर द्यायचे असतील, मुंढवा भाग, हडपसर भाग, जे स्वतः येऊन घेऊन जाऊ शकतील स्वयंपाक जो काही बनवलेला असेल तो, तर त्यांनी ना ऑर्डर देऊ शकतात. मला काही होम डिलिव्हरी देणं तर कुणाला होत नाही. तर आणि असाच सपोर्ट राहू दे आपल्या मिनी व्लॉगला खूप सपोर्ट मिळते. कॉमेडी सोडून काहीतरी वेगळं करायला घेतले मी मिनी व्लॉग, कुकिंग हे. तर कारण ना आता अंशच्या पप्पांना काही वेळ मिळत नाही, त्यामुळं आता यावर कुणी कमेंट करू नका की एवढी कोथिंबीर घासा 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 घासतेस का, तरी मला सवय झालेली आहे. मला भाज्यासारख्या धुवायची सवय आहे, भाज्यासारख्या धुवायची सवय आणि हातसारखे धुवायची सवय आहे. काय माहीत नाही, मला कधी कधी असं वाटतं माझ्या हाताचे सांडच निघून जातील सारखे हात धुवून, पण आहे सारखे हात धुवायची सवय खूप आहे. तर अशा रीतीने माझी पूजा करून झालेली आहे. आज काही मला हार वगैरे काही मिळालंच नाही आणि मला बाहेर जायला पण टाईम मिळाला नाही. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कॉमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला.